Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की आता पारू तर गावाकडे गेलेली असते, त्यामुळे हा मारुती खूपच इमोशनल झालेला असतो आणि त्याला सावित्री समजवत असते. सावित्री म्हणत असते की आता झालं ना तुझ्या मनासारखं, मग आत्ता का रडतोयस, शांत हो, होईल सगळं व्यवस्थित, असं समजावत असते. तर इकडं पारू जात असते रिक्षात बसून, त्यावेळेस पारूला आदित्यसोबतच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. पारू त्यांनी जे काही नवरा बायकोचं नाटक केलं होतं, त्यांचं लग्न झालं, हे सगळं तिला आठवत असतं. तर आपल्याला इकडे सकाळ कॉफी घेऊन आदित्यसाठी अनुष्का आलेली पाहायला भेटते आणि अनुष्का म्हणत असते की आदित्य, तुला पारूनी कॉफी आणलेली आणायची सवय आहे, पण पारू काल रात्रीच गावाकडे गेली आणि ती गावाकडे गेली त्यावेळेस तिला अडवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती थांबली नाही. प्रीतम खूप अडवत होता परंतु ती थांबली नाही. त्यानंतर मी मॅमला सांगितलं, हात जोडले मॅम पुढे, परंतु मॅम पण म्हटल्या की तिला जायचं आहे तर जाऊ देत. त्यानंतर आदित्य म्हणतो की थांब, आणि एक दोन तीन असं म्हणतो तोपर्यंत पारू येते आणि म्हणते की गुड मॉर्निंग सर. ती फूल त्या ग्लासमध्ये ठेवते आणि सगळं करून ती परत माघारी जाते. त्यानंतर अनुष्का तर शॉकच झालेली असते. आदित्य म्हणतो की पारूचा श्वास इथेच सुरू होतो आणि इथेच संपतो, ती इथून कुठेही जाणार नाही असं म्हटल्यानंतर अनुष्का लगेचच अहिल्याच्या रूममध्ये येते आणि अहिल्याला म्हणते की मॅम ती पारू परत. तोपर्यंत पारूच तिथे आलेली असते आणि आणि पारू म्हणते की गुड मॉर्निंग देवी आई. त्यावेळेस अहिल्याही शॉकच होते. ती म्हणते तू जर काल गावाकडे गेली होतीस ना? त्यावेळेस पारू म्हणते की हो गेलेली पण. आणि त्यानंतर ती सांगते की गणी म्हणत होता की मला जायची इच्छाच नाही आहे, मला गावाकडे जाऊ वाटत नाही, आपण परत जाऊयात. आणि तरीही आम्ही जात होतो. तर त्यानंतर पुढे लगेचच आदित्य सर आले आणि आदित्य सरांनी आम्हाला थांबवलं.
आदित्य सर त्यानंतर आदित्य पारूशी काय काय बोलला हे सीन दाखवलेलं आहे. आदित्य म्हणत असतो की पारू अशी कशी निघून आलीस तू, आपलं नातं काहीच नाही आहे का? त्यावेळेस पारू म्हणते की हो आहे, तुमची आणि माझी खूप चांगली मैत्री आहे. मग आदित्य म्हणतो की अशी निभावतात का मैत्री, तुला एकदाही मला सांगावंसं वाटलं नाही आहे का? तुम्हाला ना न सांगता अशी कशी आलीस निघून, असं तो तिला म्हणत असतो. बऱ्याच गोष्टी तो तिच्याशी बोलत असतो आणि त्यानंतर पारूला तो माघारी घेऊन आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर गणी खूपच खुश झालेला आहे असतो तो माघारी आल्यामुळं आणि हे सगळं ती अहिल्याला सांगत असते आणि अहिल्या मात्र तिच्याकडे रागाने पाहत असते. अनु आणि अनुष्काही खूपच रागाने पाहत असते असं आपल्याला पाहायला भेटतं.